गाडी अडकली तो बाई, लागली दगड निघायला खालची. गाडी अडकली हो. इथनं येताना पैसे घेऊन आलोय बघा. टॅन 5 रुपये घेऊन मी आलोय पळून इथनं. भरून एवढी कॉईल भरून खीर करतात बघा. तर मग हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. ते मी आपण एकदा विहिरीत पोवायला गेलतो बघा, तो मी vlog टाकलाय, तर 36 जणांनी तर बघितले. असून तिकडे आपले हळूहळू व्ह्यूज वाढत जातील, आपल्याला पूर्ण भरोसा यूट्यूबवरती. आणि आपल्या 37 व्ह्यूज तर आले, त्यामुळं आपण ती विहीर बघायला जाणार आहे. तुम्हाला मी वरनं स्वच्छ केल्यावरती विहीर दावलीच नाही, ती विहीर पण बघायचं आहे आपल्याला, खूप सारी मजा येणार आहे. आणि त्या विहिरीमध्येच आपण पोहतो रोज रोज, सकाळी संध्याकाळी, सकाळीच पोहतो, संध्याकाळी कुठलं पोहतो. चला जाऊया त्या विहिरीकडं. हे बघा 4:15 वाजलेत, चला जाऊया आपण, खाली जायचं आहे आपल्याला लवकर. आपली विहीर आणि तिकडे भेंड्या लागल्या ती त्यांना हळूच निसटतो गाडी घेऊन, कोण बघत नाही तोवर, बघते का बघतो घरात कोण कोण बघन झाले वाटतं. चला निघे इथनं हळूच. <laughs> तर मित्रांनो हळूच गाडी घेऊन तर निसटले तिथनं, कारण एकदाच मग एकदम मला आठवली की आपल्याला आज खायला लागते कुरकुरे, म्हणून पैसे घेऊन आलोय बघा. टॅन 5 रुपये घेऊन मी आलोय पळून तिथनं. म्हणजे घरातून आणली, काय पळून आणली नाहीत कुठनं. चला जाऊया गावात घेऊन येऊया कुरकुरे.
आमचं कवठेमहांकाळचा मॅटर चालू होता आणि मग ते.
आता गावात आलोय म्हटल्यावर मी म्हटलं तुम्हाला आमचं दावा HanumanMandir, म्हणून चप्पल काढून गेलो बघा आतमध्ये. असं खूप सारं मोठं होतं बघा इथलं आमचं मंदिर. मित्रांनो हे आमच्या गावातलं HanumanMandir आहे, हे तुम्ही कवाच बघितलं नसेल माझ्या ब्लॉगमध्ये. हे बघा HanumanMandir आमच्या गावातलं, मीच पहिल्यांदा दावा लागलो तुम्हाला. हे बघा असं हनुमान इथं आमच्या गावात एक मंदिर आहे, मोठं आहे. हे काय छोटं नाही मंदिर, खूप मोठं आहे मंदिर. असे सप्ताह असतो इथंच, खीर असते बघा खीर. अरे काय गाडीवाला आलाय हो, लागला वाजवा इथून. इथंच खीर असते हो, खीर असते माहिती आहे का? कॉईल भरून, एवढी कॉईल भरून खीर करतात बघा, एवढी सगळी कॉईल भरते ती आणि खीर करतात महाप्रसाद म्हणून. एवढं मोठं इथलं मंदिर आहे बघा, हे मोठं मंदिर आहे इथं. आणि इकडं असं ही गुढीची काठी आहे इथं, गुढीची काठी एक इथल्या माणसांनी लावल्या. हे आमच्या गावात होतं बघा HanumanMandir. आलतो म्हटलं आता देवापाशी इथं पाया बिया पडून जाऊया, अशी घंटी बिंटी लावले मस्तपैकी. हे बघा इथं असं लावते असतात मस्तपैकी. आणि मी तुम्हाला दाखवतो आता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आमच्या इथंच बघा, इथंच आहे. ही बघा इथं आहे बघा विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. इथं मस्तपैकी ही पण आत्ताच बांधले, ही नवीन बांधलेलं आहे मस्तपैकी इथं ठेवलं आहे बघा. चला जाऊ जाऊ तुम्हाला आत. इथं कोणी नसले हो आत्ता, आत्ता उघड नसते, सकाळ नाही संध्याकाळ. थांबा मोबाईल इथं आत घालतो. हां सपला नाही ही. हे बघा असं इथं मंदिर आहे बघा मस्तपैकी. वरती वर इथं ही शिखर बांधले, इथं एक फोटो लावला आहे रावांचा असा. हे असं मंदिर आहे बघा मस्तपैकी. अरे मोबाईल निघतोय नाही आता, हे मोबाईलच अडकला वाटतं.
असं जोडा निघाला, कडन काढला, ह्याच्यातनं हात घातला हो, असा हात हात असा घातला ना अडकला इथं. तर चला निघू इथनं. ही असं मंदिर आहे बघा आमचं मस्तपैकी. देवाला पाया पडून निघलो घराकडं. तर मित्रांनो, गाव संपले की लगेच लागते बघा आमचं इथं शेड. ही पत्र्या शेड लागतंय आणि इथं मक्केचं लावलेलं बघा कसं आलं उंच एवढ्यात, लगेच उंच येते हो. मक्का लावले वैरणीला आपण तेवढंच थोडकं. आपली मसर माहीत नाही, मसर माहीत नाही किती आहे आपली, रोपमध्ये असतो हो. हे बघा मक्काही लावलेलं असं मस्तपैकी होतं बघा. आलं त्याला तुरा सुटा लागला, आता कणसं निघायला लागले यातनं. आता दाखवतो मी. हे बघा आत्ता निघायला लागलेत कणसं. हे कणसं तुम्हाला जर माहीत असतील कसली आहे ती तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. कणसाच काय काय बनवता येते ते पण मला सांगा. निघूया आपल्या याच्या डिलक्सवरनं घराकडे. आणि मित्रांनो, इकडं या या बोळात मी यायला लागलेलो आपल्या, आणि गाडी इकडं या साईडला रस्त्यात सोडून इकडलंच ह्या साईडलाच गेली बघा. आणि काही वडायला लागलो तरी काही वडेना. थांबा दावतो तुम्हाला. किती जरी प्रेशर मारलं तरी निघाना जाऊ जाग्यानं. निसरायला लागली जागेवर गाडी, अडकली अहो इथं गाडी. आता कशी काढायची बघा. अहो, वडतो मी पुढं. हे बघा, मग इथे कॅमेरा सेट करतो. हे बघा गाडी काही निघाना जात नाही हो. गाडी अडकली इथं बघा, लागली दगड निघायला खालची. गाडी अडकली हो. इथनं येताना बघा रस्त्याने इकडनं निसरली हो. इथनं ह्या साईडला गेलो जरा आणि परफेक्टपणे गाडी अडकली. आता काय करायचं हो, काय गे. तर मित्रांनो, कशी तर रेस करून गाडी काढली बाबा आत्ता तिथनं. त्या तिथंच अडकल्या जाऊन, तिथं अडकले, तिथं पडले डबरं निम्म खाली. ती बघा काढली बाहेर कशी तर रेस करून, एकदम मूठ सोडली, उचलली फुटणं गाच करणार. मित्रांनो, कशी तर गाडी घेऊन आलो बघा घरापाशी. आता आणले व्हील्स, खाऊन घेऊया लवकर. हे बघा मस्तपैकी द्यायला लागली दणका. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. आणि विहिरीचा जर तो पूर्ण तुम्हाला सीन बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.